कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? तुम्हाला दोन आनंदाच्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. परत एकदा खूप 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 सर्व काही नवीन नवीन ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. गाव वगैरे काय काय केल्या उचापती. आणि दुसरी दुःखाची गोष्ट म्हणजे हा माझा आजचा गावचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटची रात्र आहे. हो, खूप बेकार वाटत होतं. उद्या निघायचं म्हटलं मला आजपासूनच कसं तरी झालेलं होतं. त्यामुळे सगळ्या सामानाची आवराआवर कारभाऱ्यांची आणि माझी चाललेली होती.
<laughs> आणि तुला इथं टेबल आणायला जायचंय, सँडल कोण घालून जाईल का? आ?
मग गाण्या काय?
आणि आणि ह्याच्या मास्तराने ह्याला प्रेझेंटीची दिले करायला, काय म्हणायचं गण्या? हं.
आज सासूबाई स्पेशल जेवण बनवणार होत्या. हो, आज सासूबाईच्या हातचं जेवण खायला भेटणार होतं.
ह्याचं काम आहे आणि ह्याला चप्पल कशी काढायची माहित नाही.
आई मला कशा म्हणतात आहे, तू फक्त माझ्याजवळ बसून राहा, मी जेवण बनवते, मी मी माझ्या पद्धतीनं बनवते, तू बघ कसं मी बनवते. आता इथंपर्यंत म्हणजे मागच्या वर्षीपर्यंत तर मी सगळं बनवत होते. आता आईनं गावाला राहायला चालू केलं ना, मग आईनं गावच्या पद्धतीनं म्हणजे वेगळ्याच पद्धतीनं मटण बनवणार होते. एक तर ते मटण बनवायला पण इंटरेस्ट नसतो मला आणि खायला पण इंटरेस्ट नसतो.
नाही आली तरी चालेल.
जाऊ दे म्हणलं, माझं तेवढं बनवायचं तरी वाचलं.
हा, अशी बाबा आली पाहिजे. आता आली ह्याला.
आईने पूर्ण ते मटण आहे ना वाफलत वाफलत टाकलेलं. किती वेळ बाबा, अर्धा तास. आईला म्हणलं, आई गॅस किती जातोय? आई बोलली खाऊन तरी बघ. म्हणलं ते तुमचं चालू द्या, मी आपला एक साईडला चहा उकळत ठेवला बघा. माझं ते वासानं डोकं ठण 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 करायला लागलं. आईला म्हणलं मला गरमागरम चहा बनवायचा, मस्त अद्रक वेलची कुटून कुटून टाकली, असला जबरदस्त घमघमाट उठलेला ना. चालू द्या म्हणलं. नऊ वाजलेले रात्रीचे, हो नऊ वाजलेले, सात वाजता जेवण बनवायला घेतलेलं. मी आईला मसाला करून दिला, त्या आईनं तेव्हा ते टाकलं. एकीच एकाच गॅसवर सगळं, असं नाही की बाबा दोन्ही गॅस पटकन चालू करावे, एकीकडे उकडत टाकावा, भात टाकावा, पटकन भाकरी करावे. नाही बाबा, तू फक्त बस, मी काय बोलते ते ऐक आणि मी सगळं करणार. जाऊ दे म्हणलं, चालू दे, आपल्याला काय बसून गप्पा गोष्टी तर करायचे. परत ते एकीकडे काहीतरी उकडत टाकलं आणि परत मी भाकरी भाजायला सुरुवात केली. मटण शिजलंय का नाही हे बघण्यासाठी आईनं टेस्ट करायला अमेरिकेवरून ह्यो माणूस बोलवलेला होता. हा माणूस आता टेस्ट करून सांगणार होता मटण कसं झालंय, शिजलंय का नाही. पण ह्या माणसाकडून काहीतरी ग्रीन सिग्नल भेटला नाही, थोडंसं कच्चं असं सिग्नल भेटलं. मग काय, आईनं परत एकदा अर्धा तास ते गॅस मट गॅसवर ते मटण ठेवलं. बाबा आम्हाला तर बसून बसून अक्षरशः वैतागलेला. भात शिजला, भाकरी शिजली, तरी पण आमचं काय मटण शिजतच नव्हतं. त्या परत आता ते सुकं करायचं होतं. काय केलं, पहिल्यांदा वाफलून घेतलं अर्धा तास, परत त्याला शिट्ट्या दिल्या किती चार पाच. आता ते शिट्ट्यातलं मटण काढलं आणि परत इथं ग्रेव्हीची तयारी केलेली. मी काय आज फक्त बोलतात ना हे कर ते कर, हातचा हातचा पुतळा होता मी आज. मी जे म्हणजे आई सांगल ते पूर्व दिशा माझ्यासाठी होती. गप्प मुंडी, हा आई, हा आई, हा तुम्ही सांगता ते बरोबर, माझं असंच चाललेलं होतं. पण कट तेवढा चांगला आलेला.
सुटला तेल. बसली. कसं झाले
मस्त.
कसं झाले दक्षिव?
Okay okay.
ते काय सगळं कसं खाते.
पहिली पंगत आपल्या बारक्या सासूची आणि आपल्या गण्याची उठली. दुसरी पंगत पप्पा आणि आबा. हो, आज आबांना पण जेवायला बोलवलेलं होतं, कारण का ते बोलवतातच, त्यांच्या घरी असल्या पप्पांना बोलवतात, आमच्या घरी असल्यावर आबांना बोलवतात. तर हे अशी आमची संध्याकाळ मस्तपैकी गेली. नंतरचा काय व्हिडिओ वगैरे काढला नाही, कारण का ते मला बसून बसून लय वैताग आलेला, वासानं डोकं दुखायला लागलेलं. पण सकाळ काय जबरदस्त तांबडं फुटलेलं होतं राव. उठल्या उठल्या कारभाऱ्यांचं काहीतरी खुडबुड खुडबुड चालू होतं. मी कट्ट्यावर बसून मस्तपैकी कोमट पाण्याचा तांब्या बसून बसून अर्धा तास बसून घालवला बघा सकाळ, आणि मस्तपैकी ऊन पण भेटलं.
इज्जतीत इज्जत.
तू बोलवलेस का?
हा, इकडं असा कोपरा सगळं साफ झालं पाहिजे काय, तरच हजेरी भेटणार.
आता कसं
समजलं का?
हजेरी द्यायची वेळ आलेला, पगार दिला नाही.
पगार चांगलं कोपरा आणि कोपरा एक जाळी जाळी सगळी सगळं स्वच्छ करायचं, वर चढून वगैरे माळा बिळा सगळं.
पगार नकोच आहे, तू तिकडे तुझे तू कर.
टाकायला एक फोटो काढू दे. दिसत नाही झालंय, काळे काळे दिसतंय. अरे वा, बाकी आहे तिकडं बेडरूम बाकी आहे. काय काय लुक नाही देणे का क्या? लुक नाही देणे का?
ही वेळ मी लक्षात ठेवेन.
लुक लवकर यायचं, अजून हॉल बिल सगळं बाकी आहे.
आज लय मज्जा आली सांगू का मंडळी तुम्हाला, काय सांगू तुम्हाला गंमत. आज सकाळ सकाळी ना कारभाऱ्यांचं आणि माझं असं ना छोटंसं प्रेमाचं भांडण झालं. माझ्या अंगात लय किडे आहेत, जेव्हा पण मी भांडण होतं ना आम्ही गप्प बसत आहे, मी खोदून खोदून असतात ना, खोदून खोदून ना खोड्या काढायच्या, खो लय घाण सवय खोड्या काढायच्या, मुद्दामून त्यांना चिडवत होते.
हा पंखा थंडी वाजते लय.
मी तर इकडं मस्तपैकी व्हिडिओ एडिट करत बसलेले, सकाळचा चाय नाश्ता वगैरे झालेला, जेवण बनवायला वेळ होती आणि ह्यांना काय आज जास्त काही काम नव्हतं. मग काय मग घेतलं आणि सगळ्या घरातली लादी बिदी पुसायचं काम त्यांनी चालू केलेलं. सोडले मी त्यांना चिडवून चिडवून मग भंडवून काढलं.
झोप नाही, धंद्याची मार देणे का?
अबा अब्बा अबा अबा, व्हायरल करून टाकेन, व्हायरल व्हायरल व्हायरल. समजलं ना? बघू एक डोळा बघू, एवढं ठसून ना. ए! पूर्ण त्या कोपऱ्यापर्यंत, ह्या सीडीपासून त्या सीडीपर्यंत सगळं झालं पाहिजे.
पगार.
Good good, very good very good.
Very good good good. Extra tip भी मिलेगा. चाराना चाराना चाराना.
आई शपथ, थोडक्यात वाचली मी, थोडक्यात.
तुमचं आहे कुठे?
माली आई आली म्हणून मी वाचले, नाही तर माझं काय काय खरं नव्हतं.
चांगलं पिळून घ्या स्वच्छ पाण्यात.
कारण का मी एवढे खोडी काढलेत ना आज, एवढी खोडी काढते ना, ए प्रेम करतात माझ्यावरती म्हणून मला सहन करतात, नाही तर काय र देवा. कारभारी अजून माझ्यावर रुसून बसलेले म्हणून तिकडं तोंड फिरवून बसलेले होते. लादी पुसायची काही सुद्धा गरज नव्हती, लादी ऑलरेडी स्वच्छच होती. कालच लाद्या सगळ्या पुसून काढलेल्या, पण त्यांना ना करमत नव्हतं ना म्हणून टाइमपास काढलेला. मग काय मी काय गप्प बसते मी, तेवढ्यात आली माले, माले आलेली किटली घेऊन. मग काय चाललंच पाच दहा मिनिटं आमचं संभाषण त्यातच गेलं.
दोघात नाही जमणार.
आली इकडं इकडं.
असला भारी सकाळ सकाळ टाइमपास केलाय ना मी खाऊन पिऊन. त्याच्यानंतर एक व्हिडिओ पण एडिट केला कारभारींची खोड काढता काढता, कपडे धुतली, भांडी घासली, जेवण सुद्धा केलं. सकाळ काम एवढं भारी माझं आवरलं ना आणि एवढी मस्ती पण झाली ना.
मी काय करू?
हे बघ नवीन आंब्याचे झाड.
नवीन कुठलं? तुम्ही बोलू नका लावू, जाऊ नाही येत मी. दक्ष दरवाजा लावून
खाली नको येऊ कोणी.
धर. दक्ष माझा मोबाईल आण र आणि दरवाजा लावून ये. त्या ह्याच्यावर असेल टेबलावर, ड्रेसिंग टेबलवर.
हम्म झालं.
अयो
हम्म, चल. थांब, त्याला उतरू दे आता.
मोबाईल आण आणि दरवाजा लावून ये.
बघितलं का माझ्या आईला, एकतर मोकळं चालता येत नाही आणि एवढं वजं घेऊन फिरते आणि परत कंबर दुखतं म्हणून बसते. आता कारभाऱ्यांना काय आज टाइमपास पण होत नव्हता आणि झाडांची फांद्या लयच वाढलेल्या होत्या आणि हवा सुटल्यामुळे लय हलतात ना, म्हणून कारभाऱ्याने आज जायचं होतं म्हणून चांगल्या अशा खाली सुकलेल्या फांद्या वगैरे अशा सगळ्या छाटून काढल्या. आंब्याची झाडं बघा ना एक दोन इथं कवळी कवळ्या पाण्याची चांगली उगवलेली होती. दुपारचं होतं ना त्यामुळे जरा कडक ऊन पडलेलं होतं, ऊन जरा जास्तच लागत होतं, पण सगळे एकत्र होते ना त्यामुळे जरा मज्जा येत होती.
<laughs>
मोठंच काढायचं, बारकायचं असं.
दक्ष घे भाऊ खांद्यावर, थांब जरा, खांद्या घे खांद्या.
कशी हलते आपली बारकी सासू काम करायला पुढं लुडू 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 लुडू, एकदम वाटते की नाही गावठी एकदम शेतकरीवाणी. अहो ते काय फ छाटता छाटता काय ते तुटतात आहे हो, हाताला लागलं असतं कारभाऱ्यांच्या.
आई हे काय आहे? हे सुकला की पाक.
सकाळ आणि संध्याकाळ चांगलं वाटतं बरं का, म्हणजे जास्तीत जास्त दहा अकरा वाजेपर्यंत आणि नंतर चार वाजल्यानंतर. पण दुपारचं एवढं कडक ऊन पडतं ना, आत्ताशी नुसता फेब्रुवारी महिना चालू झालाय तोपर्यंत सगळं बघा गवत बिवत असं नुसतं माळरान सगळं असं सुकायला लागलंय.
जमलं? अहो सर्कल सर्कल
मार्च महिना येता येता मग काय सगळे डोंगर टक्कलच पडत जाणार आहे.
लागेल हाताला.
मे महिना येता येता म्हणजे काय पाक त्या डोंगराची पाक केसन केस नुसता डोंगर आमचा टकला पडून जातो, काय सुद्धा राहत नाही. म्हणजे मार्च एप्रिल मे हे तीन महिने ना एवढा कड कडक उन्हाळा असतो ना आमच्याकडं, म्हणजे लय एवढं जेवढं पावसाळ्यामध्ये हिरवंगार सुंदर डोंगर दिसतो ना तेवढंच उन्हाळ्यामध्ये ना पाक बोलतात ना उजाडलेला उजाडलेल्या टाईपमध्ये दिसतं.
धर धर पाणी धर ग.
पण जाऊ द्या, अजून एक महिना तरी थोडीशी हिरवळ राहील.
मी घेते.
आता हे मी.
केलं चालू? थांब.
हं.
तसं काय इथं माझं काय काम पण नव्हतं, म्हणलं आलोय तर व्हिडिओ पण काढू काढावा आणि थोडंसं शायनिंग पण मारावं जरा, मी पण काम केलं म्हणून. फांद्या बिंद्या इकडे तिकडे तुटून फुटून पडलेल्या त्या पण जरा उचलल्या. आता नंतर बघू मे महिन्यात विचार चाललाय आमचा. आम्ही आता आत्ताच नुकतं नवीन घर बांधले ना, मग त्यामुळे अशी चूल वगैरे अजून काही टाकलेली नाही. मे महिन्यात गावाला गेलो ना चूल टाकायचा विचार आहे, मग ह्या जरा लाकडांचे फायदा होईल ना, मग असे पूर्ण एक दीड महिना चांगली उन्हामध्ये सुक सुकतील, मग काय चुलीला जळण झालं पटापटा जळ जळतील पण ना. का तर कशी वाटली ही दुसरी शेतकरी आपली, य बोलतात ना एक एक गवता एवढीची मदत केली हो कारभाऱ्याला जरा सासूबाईला नुसती.
कुठं खाली नाही?
चालू केले.
हा हा,
एका जागेत थापी लावा, सगळीकडे नका टाकू.
लय जड.
बस एका जागेत थापी लावा, उचलू नका नाही वाटत नाही.
मला दे.
चल चल आता चल चल.
दे ना.
एका जागेत थापी लावा.
आयुष्यपतच उन्हामुळं ना लाल मुंग्या ना जमिनीतनं वर निघायला लागलेल्या आणि त्या फांद्यावरती पण होत्या. बाबा फोडून काढला आम्हाला, मला माहीतच नाही, हात चांगला बघा चावून चावून काढला मुंग्याने, कारण का ऊनच तेवढं होतं ना. पण इकडं आमच्या इकडं बिब्याचं झाड आहे बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, जिथं मी उभं आहे ना तिथं बिब्याचं झाड एक आहे आणि दुसऱ्या फुलांचं पण झाड तुम्हाला दाखवायचं होतं ना. एक पान नाही त्या झाडाला, एक पान सुद्धा नाहीये, पण फूल एवढं सुंदर आहे ना त्याचं.
हो
मी देऊ का हुडकून?
हा बघ, हे हे हो धावलं.
ये ना.
होय, असलं फुल आहे, असलं एक पान नाही, नुसती फुल आहे. आडवा
बघा ना सखीनो किती सुंदर ते झाड वाटते. ते चित्रकलेत आपण काढायचो ना चित्रकलेमध्ये तसलं ते सेम झाड वाटते.
ये वर आता.
आणि त्याची फुलं ना आपला मो एका हाताच्या तळ हाता एवढं मोठं त्याचं फुल आहे आणि कलर पण त्याचा ना वेगळाच आहे ना, लाल कलर आहे ना गुलाबी कलर आहे, वेगळाच कलर आहे त्याचा.
व्हिडिओ कॉल तू करतोस का?
एवढं आमचं काम होतंय ना होतंय तोपर्यंत आमचे पप्पा आले. आमच्याकडे सगळे गावातले ना चिराची गाडी खाली करायला जातात ना, पप्पा आले आणि गण्या त्याच आपल्या म्हणजे त्याच ट्रकमध्ये बसून परत वरती वाडीत गेला.
तर गाडी परत घरात लावायची होती म्हणून गा कारभाऱ्यांनी गाडी स्वच्छ अशी पुसून घेतली. मी थोडीशी अशी झोप लागली. झोपली तर नाही मी, कारण का ज्या दिवशी परत रिटर्न ठाण्याला यायचं असतं ना, मला पूर्ण दिवस एवढा तो म्हणजे बेकार मनात राहतं ना, म्हणजे आपलं मला एवढं गावाला राहायला वाटतं, आवडतं, पण परत रिटर्न यायचं म्हणजे मनात नुसते हळहळ, आज जायचं आहे, परत मला हे वातावरण नाही भेटणार, परत हे मोकळं नाही भेटणार. म्हणजे एवढं सुंदर सुंदर वातावरण, डोंगर, नद नदी तर नाही आहे आमच्याकडं, पण ते डोंगर, अंगण बिंगण, माझं तुळशीचा कट्टा, माझा किचन, ह्या सगळ्या गोष्टी बघायला नाही भेटणार. त्यामुळे त्यांना मनात हळहळ हळहळ असते. मला शब्द पण बोलायला बोलायला येईना झाले, ळ माझा वळवळतोय. पटकन जेवण बनवायला घेतलं.
त्याच्यातलं प्रियाला पाहिजे आता थोडं दोन चार किलो.
इकडं माझी जेवण करायची गडबड आणि इकडे ह्या तिघांची ब- सामान भरायची गडबड. प आईनं तांदूळ पण आम्हाला सोबत दिले, घरचेच तांदूळ होते. आता ना की ह्या किचन किचन तर माझं बाबा माझं आवडतं, घरातली अख्ख्या घरातली आवडती जागा आहे किचन म्हणजे. तसं तर पूर्णच घर आवडतं म्हणा. लवकर जेवण बनवायला घेतलेलं, मला वाटते साडेचार का काहीतरी वाढले वाजलेले आणि खिडकीतून एवढं ऊन येते ना, एवढं ऊन, माझे डोळे उघडत नव्हते अक्षरशः. बघा ना, आणि त्यात स्टाईलच्या रिफ्लेक्शनमुळे एवढं ऊन, अ- अक्षरशः त्या गॅस लावलेला, मी गॅसची आग सुद्धा दिसत नव्हती. गॅस चालू आहे बरं का, पण तो वाटतच नव्हता चालू आहे, कारण का एवढं कडक ऊन आलेलं ना खिडकीतनं, डोळे सुद्धा उघडू वाटत नव्हते.
नाही, उन्हानं दिसत नाहीये, ऊनच तेवढं आलंय.
नाही का माझी चुलत नंदुबाई संगीताताई यांनी ना त्यांच्या शेतातली भाजी, मेथीची भाजी आम्हाला दिलेली. म्हणलं आज ती बनवते, म्हणजे आम्ही आम्हा दोघांना पण खायला भेटेल आणि आई पप्पाला पण खायला भेटेल. अगोदरच धुवून ठेवलेली मुगाची डाळ भिजत घातलेली आणि मिरची नव्हती बरं का गावाला, मग सुकी मिरची आईनं सुकवून ठेवलेल्या होत्या, त्या मिरच्या वगैरे टाकल्या आणि ती भाजी खरंच एवढी टेस्टी लागली ना गावची, लय भाजी लय भारी लागली, एकदम टेस्टच वेगळी होती. गरमागरम चपात्या बांधून घेतल्या, चार पाच आम्हाला गाडीत खायला बांधून घेतल्या आणि चार पाच आई पप्पांना ठेवल्या. लवकरच जेवण झालेलं, म्हणलं आता सगळ्यांनाच बनवायचं ना, एकटीपुरतं कसं बनवणार.
अब उसके अंदर आगे किया तो वापस दोबारा नहीं गया था। अब तो मैं पता ही है कि मैं ही चला रही हूँ, ठीक है। इन्होंने दोबारा सेम तरीके से, पर इस बार कैसा हुआ, एंटी वीनम की ड्रिप जो जिनको इसकी बॉडी से निकाला गया था।
असं माझं जेवण आवरतंय ना आवरतंय, दोन चपात्या करायला लागलेल्या आणि घरात नुसता पाहुण्यांचा लोंढा लागलेला. इकडे जेवण बनवायचं, बॅगा भरायच्या, ह्याची बडबड त्याची बडबड, काय सुचत नव्हतं. ह्या आजी कोण होत्या म्हणजे माहीत नाही, त्या वरच्या वाडीतल्या कोणाच तरी नातेवाईक होत्या, त्यांना घर बघायचं होतं म्हणून त्या आलेल्या. आणि ह्या आहेत ना, ह्या दुसऱ्या नऊवारी साडीवाले, त्या माझ्या सासरेबुवाची मोठी मोठी बहीण का कोणती बहीण नाही, कारण का माझ्या सासरेबुवांना चार का पाच बहिणी आहेत, त्या माझ्याच लक्षात राहत नाही त्या कोणती बहीण कुठल्या वाडीतले, काय एवढे वर्ष लग्नाला झालं.
आणि सगळ्यांचे चेहरे सेम आहेत बरं का, म्हणजे माझ्या सासऱ्यांचे पण, त्यांच्या भा आबा आणि पप्पांना तुम्ही बघितलं असेल, आबा आणि पप्पा सेम चेहऱ्याचे आहेत, त्यांच्या बहिणी पण सेम चेहऱ्याचे. काय कळत होतं, एक वर एक वर नुसती माणसं घरातच येत होती, सगळ्यांना चहा करायचा चाललेला, बॅगा भरायचे, डब्बा भरायचे चाललेले. काय तुम्हाला सांगू, मला तर येड्यासारखं झालेलं.
ए माल्या ये. कुठं आहे?
गेली तर पाण्यावर वाटतं म्हणजे
नाही माले.
नाही, इथं नाही, मी गेले बरं.
बाय. जा जा जा. येतोयस का परत? सोडून येतोयस मसराना?
ए माल्या कुठं आहे?
कशाला ये तू, जाऊन ये पटकन.
व्हिडिओ कशाला करताय? जर युट्यूबला जर व्हिडिओ
टाकणार गण्या, गण्या व्हायरल.
आले खालच्या वावरातनं मसरं घेऊन गेलेले होते म्हणून कारभारी त्यांना आवाज देत होते. तोपर्यंत आपला गण्या तिकडं त्याची मसरं घेऊन आलेला होता. म्हणजे तो दुपारी आपल्याला मदत केली ना, त्याच्यावर तो परत मसरं पण घेऊन गेलेला होता. गावची पोरं बघा एवढी कामं करतात आणि हाय तर फक्त नववीलाच आहे. आता चला शेवटचं एकदा घर बघून घेऊया. आता ह्या वेळेस आपला सूर्यदेव डोंग डोंगराच्या आड लपलेला होता. आता तर तांबडं दिसणारं आकाश आहे ना, थोडं थोडं काळं काळं होत चाललेलं होतं. बेडरूमच्या खिडकीतनं डोंगर बघायला मला खूप आवडतं. तुम्हाला मी ह्या वेळेस आहे ना माझ्या मनाची परिस्थिती ना सोड सांगू शकत नाही. असं वाटत होतं कुठंतरी एका कोपऱ्यात बसावं आणि रडत बसावं. माझा किचन मी स्वच्छ करून ठेवलेला, भांडी वगैरे घासून ठेवलेली, स्टाईल वगैरे घासून ठेवलेला, कारण का परत आईला किचनवर चढायला नाही यायचं ना. आणि हे ते झाड जे बिना पानाचं आहे, त्याला खूप सुंदर फुले येतात, ते वालं झाड.
सुनील दही भात पण खाल्ला नाही. सुनील, दही भात खा की. खा ये. थोडंसं आहे भात आणि तुझी अजून काय निघालं नाही, अजून जमायला लागली. हं.
स्वामींना बघितलं ना तसे माझे अजून डोळे पाणवलेले. आईचं तर चाललेलं की भात खा, दही भात खावा, हे खाऊन जावा, ते खाऊन जावा, पण मला अजिबात खायचा मूड नव्हता. मी एवढा चहा लवर, पण मी चहासुद्धा पिला नव्हता. कारभाऱ्यांनी गाडी लावलेली होती. आता हे इकडचे म्हणजे जाऊबाईच्या साईडचा किचन वगैरे, तिकडून पण सुंदर ऊन येतं बरं का.
त्यानं खाल्लंय बिस्किट.
लय म्हणजे तुम्हाला ना खरंच असं वाटत होतं ना घराला ना मिठी मारून बसावं, अक्षरशः घर सोडू नये. माझं तर जीव अडकलाय. असं वाटतं कधी हे वर्ष पटापट जातात आणि गावाला जाऊन आहे ना मी पूर्ण सेटल होते. हे जाऊबाईची बेडरूम, त्यांच्या बेडरूममधून असा म्हणजे वाडीत जाणारा रस्ता दिसतो. किचन किचन तर तुम्हाला दाखवला. आणि आमच्या किचनमधून म्हणजे दोघींच्या पण किचनमधून झाडं दिसतात.
पिले.
यात नीलम टेप होता ना, टेप मग दादा.
मी नाही बघितलं.
दुपारपासून पॅकिंग चाललेली, पण कारभाऱ्यांची काय पॅकिंग संपत नव्हते. सासूबाईचं हे नाही चाललेलं, ते नाही चाललेलं. संध्याकाळची वेळ झालेली, आपापली पाखरं घराकडं चाललेली होती. म्हशा म्हशी शेरडं बिरडं काही पण म्हणा, कुत्री वगैरे जेव्हा चरायला जातात ना डोंगरावरती, तेव्हा बरोबर घरी येताना ना स्वतःच्याच म्हणजे एकामागं एक एकामागं त्यांना बरोबर आपला रस्ता माहीत असतो बघा.
हो चाललं. हां,
आता परत एकदा तुम्हाला मी माझ्या अंगणात येऊन पूर्ण एकदा नजारा दाखवते. तुम्ही फक्त आनंद घ्या, किती शांत वाटते बघा.
हे आपलं स्वामींच्या सोनचाफ्याचं झाड, ही आपली तुळस, इथे एक तुळस, तिथे एक तुळस. मी नाही काय काढलंय. ही हे मोगऱ्याचं, ते गुलाबाचं, आंबा, पेरू, पेरू, एक जांभूळ आहे, एक वडाचं आहे.
साखर काढली अशी.
साखर नाही काय काढली? कसली साखर?
तू म्हणलीस की साखर नाही काढली.
मोगरा. ह्या गवतीच्या, ह्या गवतीच्या आहे ना हो? ह्या हा ही गवती चहा. आणि गुलाबाला कळी आली. ते थांब, आमच्या गुलाबाला कळी आली, कळी. का ग तो अगोदर का नाही आली? एवढे छोटेशा गुलाबाला कळी आली. हे बघा, हे एक आंब्याचं. थांब, हा बघा, हे गवती चहा. वास येतोय का? वास येतोय छान छान गवती चहाचा. हे चिक्कूला बघा कसली छान छान. थांब, हा कवळी कवळी पानं आलेत, किती छान कवळी आलेत पानं. अयो थांबा, तुम्हाला दुसरी झाडं पटकन दाखवते. आमच्या आंब्याला पण कवळं पान आले. थांबा बाबा, तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याच्या नादात मला आलंय रडायला. व्हिडिओ दाखवण्याच्या नादात मी धडपडेना म्हणजे बरं. घ्या सगळा एरिया परत एकदा डोंगर डोळ्यात साठवून घ्या. झाडं, एक घर. गेल्यावर लय आठवण येते यार. मला येडे म्हणतील एकटीच कोणाबरोबर बोलत्या. हे जांभळाच आहे वाटतं. मिरची, वांग, वांग्याला काटा आलेत. काय म्हणताय भाऊजी, हाय का बरं?
घेतली का परत एकदा सगळी झाडं बघून? मला तर खरंच सगळे येडे म्हणतील की मी झाडांशी एकटीच बोलत बसते.
फुल आले वांग्याला.
एवढं भारी वाटतं ना ते झाडांना. आणि जेव्हा आपण लावलेल्या झाडाला एक कळी येते ना, काय सांगू तुम्हाला, ती तर खुशी एक वेगळीच असते.
इथलं इथं बेल
जे झाडांवर प्रेम करणार आहेत ना त्यांना नक्कीच माहीत असेल. सगळ्या कुंड्या बिंड्या, आता हे वडाचं जांभळाचं झाड आहे ना, हे आता कुंड्यामध्ये लावले, जेव्हा ते चांगलं जगल वाचल, आता ह्या उन्हाळा त्याचा व्यवस्थित जाईल का नाही, मग त्याला ना आम्ही पावसाळ्यामध्ये पप्पा म्हणजे सासरे आणि कारभारी कुठं असं ना रोडच्या बाजूला वगैरे असे लावून देतील.
काय वडाचं
आता सगळेजण मी बोलली ना, सगळेजण भेटून भेटून चाललेले, दीर वगैरे सगळे आलेले, माली आई राहिलेली, माली आई पण आता मसरांकडून आले, मसरांना घेऊन आहे ना घरी चाललेली. आता तिला पण नमस्कार करून घेऊया.
बनवलं ना
का रे
बरं चालू आहे ना.
धरा माले.
जावा आता कधी येणार आता?
काय माहित चालूच असलं तर त्याला म्हणलं ना ते मस्त मारेल बघते बघ ती कशी.
हं? काय करू बाई? नाही मागत नाही ग. म्हणतो मी शाळेला राहतो इथं, मला म्हणतो.
हिमालयाची म्हस नीलम.
हां.
काय ते रोल द्यायचा आहे ना,
हं. आणि येणार का तू शाळेला?
येणार का? जा मग म्हशी राखायला ती मग
उन्हाळ्यात येणार तर सुनील
ये म्हस थांबल्या, थांब थांब,
काय
सुनील आणि दोघं गुराखं जाणार.
जाणार बी हा न्यावी.
उन्हाळ्यात येणार का नाही तेव्हा ह्याला म्हस राखायला न्या. हा शाळा सोडायची आणि
हा हा आणि धरणावर पण जावा.
बस बस मस थांबल्या.
चार म्हशी घेऊन द्यायच्या.
समजे हो समजे ही पण थांबते.
ती पण थांबले, तुमची वाट बघत थांबल्या.
माल्याची म्हस बघा किती आज्ञाधारक आहे.
ती बघ मग
पुढं जाऊन माल्याची वाट बघत बसले. आपली बारकी सासू रुसले, गावावरून निघाले, कारण का त्याला पण गावाला राहायला आवडतं ना, म्हणून त्याला सांगितलं तू जेव्हा मे महिन्यात येशील का नाही तेव्हा आम्ही तुला ना चार म्हशी घेऊन देणार.
म्हस वाट बघत बसले माले.
तेव्हा कुठं खुश झाला आणि यायला तयार झाला.
हा जावा जावा.
बस एवढी छोटी अंगणाच्या मध्येच आल्या, समोर आल्या रे बरोबर बघ इथनं आपल्या घराच्या बरोबर दरवाजाच्या पुढे आल्या.
आमच्या समोरच्या घरासमोरच्या तुळशी वृंदावन आहेत ना, तिथली मेन मोठी तुळस आहे ना, त्याच्या मंजुळा सगळीकडे उडून आहेत ना, सगळीकडे तुळशा छोटे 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 असे रोपटे रोपटे भारी भारी मस्त मस्त आलेत.
ही एक लाल जास्वंदाची कळी आणि एक ही बघ
ह्या आमच्या जास्वंदाच्या झाडाचं काय गणित बिघडले मला पण कळणं झाले.
गुलाबी कळी, दोन
दोन फांद्या येते, एका फांद्याला ना लाल ज गुलाबा म्हणजे जास्वंदाचं फुल येते आणि एकाला ना गुलाबी फुल येते. आता ना ते मग काल एक घातलं, काल मी गुलाबी घातलं आणि जेव्हा गा आलेली की नाही गावाला तेव्हा लाल कलरचं घातलेलं. काय कलम वगैरे नाही केले पण तरी पण वेगवेगळे येतात आहे. परत एकदा गाडीची सेटिंग वगैरे सगळी व्यवस्थित लावली का, सगळं कारभाराने गाडी आतमध्ये लावून ठेवली. माझी सगुण अगं आता मे महिन्यात आल्यावरच बघाय भेटतं सगुणाला माझ्या.
तुळशी ठेवते मला.
नमस्कार कर, घे साखर, पाया पडायच्या
पाणी पाणी पिला पाय चप्पल घातले. पाणी पाणी.
पाणी पी पाहिजे. अरे बाबा,
बारक्या.
मंजुळा घेतल्या का तू?
नाही म्हणजे नाही आता नको संध्याकाळ.
माझ्या सोन्या.
मारत नाही त्याला मी, माहिती आहे का?
आपल्या बारक्या सासूला सासूबाईला मोठ्या सासूबाईनं मुक्का दिला बघा. आपल्या बारक्या सासूची मज्जाच असते, सगळेजण मुक्कावर मुक्का, अहो म्हणजे पप्प्या देतात हो. तुमच्या पण घरी अशीच पद्धत आहे का, जेव्हा माणूस असं म्हणजे लांब चालला असेल तेव्हा त्याला हातात ब-, दरवाजाच्या बाहेर खडी साखर आणि तांब्याभर पाणी द्यायचं. आईनं माझी पण छोटीशी पप्पी घेतली बरं का माझ्या सासूबाईनं. तुळशीचं पण पाया पडले, सासूबाईच्या पण पाया पडले. परत एकदा आपला तुळशीचा कट्टा बघून घ्या. काय आता हे आपल्याला दोन तीन महिने काय मे महिन्याशिवाय बघायला भेटणार नाही. अंधार पडत चाललेला, मी घराला लांबून टाटा का बाय बाय बोलले.
आणि गुराख गेला असतास तर कुसळ लय लागले असते तुला.
आईचं आपलं चाललेलं चांगले राहावा, माझ्या पोराला मारू नका. आणि ही बघा आमची ग-, गावची पायवाट. क-, रात्रीचे किडे किरकिर किर करायला लागलेले होते, अंधार पडायला चाललेला ना. गावाला कसा जास्त आवाज येतो त्या किरकिर करणाऱ्या किड्यांचा.
व्हायरल करून टाक.
पहिला दवाखाना सेवा क्लिनिक.
व्हायरल करून टाक.
आता तुम्हाला गंमत सांगू का, आमचं गाव म्हणजे आमच्या गावाला ना वाडी बोलतात आणि मोजकीच तीस पस्तीस घरं आहेत आमच्या गावामध्ये, म्हणजे आमच्या वाडीमध्ये. आणि आमच्या वाडीत पहिल्यांदा पहिल्यांदा दवाखाना उघडलाय. समजतं का तुम्हाला? पहिल्यांदा देश कुठल्या कुठं पोचला आणि आमच्या वाडीला पहिल्यांदा दवाखाना लाभलाय. काय बाबा धन्य ते डॉक्टर, त्यांच्या पाया पडलं पाहिजे. पण बरोबर आम्ही निघालो ना त्यावेळेला, अ, ते दवाखाना बंद होता, गाडी यायला सुरुवात झालेली, साजरी गाडी होती आणि आमचं कोणत्या ज्योतिर्लिंग ट्रॅव्हल्सचं बुकिंग होतं आणि आपल्या गाणे आपल्याला सोडायला आलेला. ट्रॅव्हल्स आली, आई रडली, मी रडली, आम्ही सगळेच रडलो. गाडीत बसल्यावर आपली बारकी सासू रडली आणि ती मग विशेष म्हणजे माझे कारभारी सुद्धा रडले. सगळ्यांचे चेहरे पडलेले होते. व्हिडिओ करायचा मूड नव्हता, सरळ व्हिडिओ बंद केला आणि आम्ही झोपून गेलो.
पडदा खोल रं. कुठे थांबले? येळगाव.
स्लीपर सीट बुक केलेली होती, त्यामुळे सगळेजण झोपलेलं होतं. दक्ष तर जेवला पण नाही, रडत रडतच झोपला. सकाळी काहीतरी चार साडेचारला जाग आली आणि पाच वाजेपर्यंत आम्हाला आमच्या ज्योतिर्लिंग ट्रॅव्हल्सनं ठा ठाण्यामध्ये पोचवलं. तिथनं आम्ही रिक्षा पकडली. कशी सासू बारकी सासू आपली नाराज झाले बघा, आम्ही सगळेच नाराज होतो. पहिल्यांदा गा ठाण्यात उतरल्या उतरल्या आठवण येते म्हणजे गावच्या शुद्ध हवेची, कारण का इथून आम्ही गावाला जायला जेवढं खुश असतो, जेव्हा गावात पहिल्यांदा पाय ठेवतो असं किती हवा पोटामध्ये साठवून ठेवू असं वाटतं. पण काय करणार, पोटापाण्यासाठी आपल्या घरच्यांपासून आपल्याला लांब राहावं लागतं.
ओय.
चला आलो ठाण्याला. आता रोजचं रुटीन चालू, सकाळी लवकर उठा, जेवण बनवा, कपडे धुवा, भांडी घासा, पोराला शाळेत पाठवा, कारभाऱ्यांना ऑफिसला पाठवा. रोजचं हाय तेच तेच तेच, आता रोज डेली तेच.
कसं वाटतंय?
अरे कशाला नाराज होताय माझ्या सखीनो आणि मंडळीनो? अहो नीलम आहे ना, परत एकदा तुमचं मी असंच एंटरटेनमेंट करत राहणार आहे. खूप मस्करी, जोक वगैरे सगळं काही चालू राहणार आहे. आणि फक्त दोन महिन्याची तर गोष्ट आहे, उन्हाळ्याच्या सुट्टीत पहिलं गावाला पळायचं आहे. Tata, bye bye.